ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माधवराव तुम्हीच आमदार व्हा. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात विधानसभेची सेमी फायनल. शिरोळ येथे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ मेळावा बोलावण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये गुरुदत्त शुगरचे माधवराव घाटगे यांनी महायुतीच्या सरकारकडून शिरोळ तालुक्यातील विकासासाठी मोठा विकास निधी आणला असं भाषणात सांगितल्यानंतर मंत्री चंद्रकांत पाटील व भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी माधवराव तुम्हीच आमदार व्हा असं सांगितलं होतं. यामुळे शिरोळ तालुक्यातील बहुजन समाजाला नवीन चेहऱ्यामुळे ऊर्जित अवस्था मिळाली असून लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात विधानसभेची सेमी फायनल सुरू झाली आहे असे नागरिकांमधून बोललं जात आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या सहकार्याने गुरुदत्त शुगर्सचे माधवराव घाटगे यांनी शिरोळ तालुक्यामध्ये मोठा विकास निधी आणून शंभर टक्के समाजकारण करत आहेत. माधवराव घाटगे यांनी महापुराच्या काळात पूरग्रस्तांना केलेली मदत अद्याप येथील जनतेने विसरलेली नाही. यामुळे महायुतीचे विधानसभेचे उमेदवार म्हणून महायुतीकडून माधवराव घाटगे यांचे नाव पुढे येत असल्याने शिरोळ तालुक्यातील या निमित्ताने नवीन चर्चा चर्चिली जात आहे. मंत्री चंद्रकांत पाटील व सुरेश हळवणकर यांच्या माधवराव तुम्हीच आमदार व्हा या वाक्याने शिरोळ तालुक्यातील राजकारणात नवीन खळबळ माजली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.